मित्रांनो नमस्कार. महत्वाची बातमी, बातमी मागील महत्वाची बातमी आज आपण पाहणार आहोत. उद्धव ठाकरेंचा डाव अखेर एकनाथ शिंदे यांच्यावरती उलटला असून एकनाथ शिंदेंची शिवसेना आता संपल्यात जमा असून महायुतीतून बाहेर पडते का, ठाकरेंशी गद्दारी कशी भोवली? मित्रांनो, पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड. उद्धव ठाकरे यांनी टाकलेला डाव आणि फडणवीस यांचं जाळं यामध्ये एकनाथ शिंदे कसे अडकले. मित्रांनो, दररोज एक बेजार नेता चर्चेमध्ये येतो. हल्ली एकच नाव महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चर्चेमध्ये येत आहे, ते म्हणजे श्री एकनाथ शिंदे साहेब. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण पाहतो की गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदेच्या अडचणीमध्ये मोठी वाढ होत असताना आपण पाहत आहोत. राज्याचं राजकारण खूप मोठं बदललं असून सत्तांतर झाल्याच्या नंतर महायुतीमध्ये भाजपाचा मुख्यमंत्री झाल्यापासून शिंदेच्या अडचणीत मात्र मोठी वाढ झाल्याचं आपण पाहिलंय. एक एका मोठ्या धक्क्याने चिंताग्रस्त असलेले एकनाथ शिंदे फडणवीस यांनी त्यांना मोठा धक्का दिल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आणि महायुतीतून बाहेर पडण्याचा प्रवास कसा सुरू झालाय याची आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे माहिती बघणार आहोत. आणि मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सत्तेतून एकनाथ शिंदेची शिवसेना कशी बाहेर जाते. नगरविकास मंत्रीपद, उपमुख्यमंत्रीपद नावाला असल्याचं सध्या जाणवतंय. काही वर्षापूर्वी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांच्या बाजूला उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस बसत होते, परंतु राज्याचा संपूर्ण कारभार फडणवीस चालत होते का तेव्हाची ती आशा होती. परंतु आता मात्र मित्रांनो, उपमुख्यमंत्रीपद नावाला झालंय आणि नगरविकास मंत्री देखील नावाला झाल्याची चर्चा आता महाराष्ट्रात सुरू झाली आहे. कोणत्याही जरी फाईलला मंजुरी करायची असेल तर नगरविकास खात्याची प्रत्येक फाईल ही पहिल्यांदा आता फडणवीस यांच्याकडे जाणार असल्याने नगरविकास मंत्रीपद हे फक्त नावाला उरले का, असा सवाल शिंदे सेनेतील मंत्री आणि आमदार यांना पडलेला दिसून येतोय. फडणवीस ठरवतील काय करायचं, फडणवीस ठरवतील सही करायची की नाही करायची. नगरविकास पद नावापुरतं झाल्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला तगडा झटका हा महाराष्ट्राच्या राजकारणातून बसलाय. सगळे अधिकार जसे काढून घेतले जातात तशा प्रकारे त्यांचे उपमुख्यमंत्री पदाचे, नगरविकास खात्याचे अधिकार काढून घेण्यात आल्याचं सध्या समजतंय. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे हळूहळू सत्तेतून बाहेर काढण्याच्या हालचाली करत आहेत. आता त्यांचे सगळे मार्ग बंद करण्यात आलेले आहेत. अनेक राजकीय विश्लेषकांनी भाष्य केले होते की शिंदेचे राजकीय भविष्य धोक्यामध्ये आहे, कारण की आगामी काळामध्ये भाजपा कशा प्रकारे राजकारण करेल हे एकनाथ शिंदे यांनी त्याचा अभ्यास केलेला नव्हता. ज्या दिवशी बंड झाले त्या दिवशी त्यांनी त्यांच्या पायावरती धोंडा मारून घेतलाय का, असे राजकीय विश्लेषक त्यावेळी आपलं मत व्यक्त करत होते. तीन वर्षापूर्वी जेव्हा ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदेच्या नेत्यांनी बंड केलं त्यावेळेसच काही नेत्यांनी सांगितलं होतं की आपल्या पायावरती धोंडा मारून घेतलाय का? जीवनात कुठल्याही रस्त्याने पुढे जात असताना आपली रेषा पुढे करणं गरजेचं असतं. दुसऱ्याची रेषा पुसून पुढे जाणं कधीही धोक्याचं, तशा पुढे जाण्याला कधीही महत्व नसतं, असं राजकीय जाणकार वेळोवेळी या गोष्टी सांगत होते. अखेर त्या जाळ्यामध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना अडकल्याचं आता आपल्याला पुरतं दिसू लागलंय. दुसऱ्याच्या पायात पाय घालून त्याला पाडून पुढे जाण्याला कधीच अर्थ नसतो, हे देखील सर्वांना ठाऊक आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेंनी ठाकरेंना आडवं करून पुढे गेल्याचं त्यांना दुःख तर आहेच, परंतु आता मात्र शिवसेनेचा इतिहास जर आपण पाहिला गेला, शिवसेनेच्या इतिहासामध्ये ज्यांनी ज्यांनी शिवसेनेला सोडलं त्यांचं राजकीय अस्तित्व आपण संपल्याचं पाहिलंय. एकनाथ शिंदेची सुरत मार्गे गुवाहाटीची सहल हीच त्यांच्या पराभवाची पहिली पायरी होती का, असा प्रश्न त्यांच्या आता आमदारांना, मंत्र्यांना नव्हे स्वतः शिंदेच्या शिंदेना देखील पडू लागलाय, अशी चर्चा सध्या राजकीय जाणकार व्यक्त करू लागले आहेत. राजकीय विश्लेषकांना अचूक अंदाज वर्तवला होता की एकनाथ शिंदेचे राजकीय आयुष्य सीमित काळासाठी राहील, लवकरच सत्तेतून पायउतार व्हावे लागेल, असं जेव्हा त्यांनी बंड केलं होतं तेव्हाच राजकीय विश्लेषक हे आपलं मत व्यक्त करत होते. बंडखोरी करताना फडणवीस यांचा पूर्ण अभ्यास केला नसावा हे त्यामागचं मोठं कारण असू शकतं. फडणवीस यांच्या जाळ्यामध्ये ते बरोबर अडकले असून माणसाला अति आत्मविश्वास असू नये, तो असला की आपली अधोगती होते हे पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. अजित पवार निधी देत नाहीत, आमदारांच्या सगळ्या गोष्टी बाहेर येतात, व्हिडिओ बाहेर येतात, आमदारांचे माहिती बाहेर येते. कोण माहिती पुरवते तर सगळे नेते भाजपाच विरोधी पक्षांना माहिती पुरवत असल्याची ही आपली आत्मी आतली बातमी आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आगामी काळामध्ये खूप मोठा धक्का बसू शकतो. अतिघाईने स्वार्थासाठी घेतलेले निर्णय मोठ्या स्वरूपात अंगलट येतात हे कधीही निश्चित असतंय. मुंबई भाजपने एकटी लढावी असा आदेश आल्याचं देखील बोललं जात आहे. मग चारही बाजूने सध्या बंदिस्त झालेले आहेत. एकीकडे फडणवीस, एकीकडे ओरिजिनल शिवसेना. ठाकरेंचे देखील एकनाथ शिंदेसाठी दरवाजे आता बंद झाले आहेत, तिकडे फिरकू देखील शकत नाहीत. त्यामुळे आता एकनाथ शिंदे महायुती सरकारमध्ये राहतील की नाही हे येणारा काळच ठरवणार आहे. परंतु ठाकरे हे तर ठाकरे आहेत, यात कुणाचे दुमत नाही. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला कोंडीत पकडण्यासाठी अजित पवार, उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस यांच्या मार्फत आखल्या जात आहेत. ही देखील या मागची बातमी मागची बातमी आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतं, एकनाथ शिंदे सत्तेतून पायउतार होतील का? याबद्दल आपलं देखील मत व्यक्त करा. धन्यवाद.